Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला मस्त टोमॅटो राईस बनवून दाखवणार आहे. एकदम झकास अशा चवीचा होतो. तर इथे मी लसण अद्रक कुटून घेतले, शेंगदाणे घेतलेत, लाल आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात. त्यानंतर इथे मी गरम मसाला, हळद आणि तिखट घेतलेला आहे. त्यानंतर इथे 2 ते 3 कांदे कापून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घेतला. इथे सगळे खडे मसाले घेतले आहेत. कर्णफूल, मसाला विलायची, हिरवी विलायची, मिरे, लवंग, दालचिनी आणि जिरे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे थोडे मटारचे दाणे घेतलेले आहेत. इथे एक टोमॅटो असा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे आणि इथे 2 ते 3 टोमॅटो चॉपरमध्ये चांगले बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही याऐवजी मिक्सरमध्ये टोमॅटोची प्युरी देखील करून घेऊ शकतात. आणि हा जो तांदूळ आहे हा मी अर्धा तास अगोदर भिजत घालून ठेवलेला होता. तर अशा पद्धतीने असा तांदूळ भिजवला की हा भात असा चांगला मोकळा मोकळा असा तयार होतो. तर इथे बघा शेंगदाणे देखील मी या भातामध्ये टाकण्यासाठी घेतलेले आहेत आणि कढईमध्ये 2 ते 3 पळ्या तेल मी तापायला ठेवलेलं होतं आणि त्यामध्येच मी 1-2 चमचे तूप देखील टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही मिक्स करून मी ते फोडणीला टाकून घेतलेलं आहे. तर तेल जास्त गरम होऊ नाही द्यायचे, त्यावेळेसच आपल्याला हे खडे मसाले टाकायचे आहेत, कारण की गरम जास्त तेल झालं की खडे मसाले जळतात. आणि त्यानंतर इथे लाल मिरची आणि हिरवी मिरची मी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. तर हे सर्व जिन्नस टाकायचे आहेत आणि चांगले हे शेंगदाणे आपल्याला या तेलामध्ये कुरकुरीत होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत आणि खडे मसाले देखील चांगले इथे भाजून घ्यायचे आहेत या तेलामध्ये आपल्याला. तर अशा पद्धतीने व्यवस्थित हे सर्व तळणं झाल्यानंतर इथे आपण हा जो कांदा आपण कट करून ठेवलेला होता आणि त्यामध्येच मी थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. आज फ्रेश कढीपत्ता नव्हता, थोडा वाळलेलाच होता, तोच टाकून दिलेला आहे. तर अशा पद्धतीने कांदा देखील आपल्याला त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत 2 ते 3 मिनटं चांगला या फोडणीमध्ये परतवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सतत आपल्याला हे मिश्रण चांगलं मिक्स करत राहायचं आहे. आणि अशा पद्धतीने बघा थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता की कांद्याचा रंग कसा बदललेला आहे. तर इथे आपला हा कांदा चांगल्या पद्धतीने परतून झाला. तर यावेळेस मी इथे लसण अद्रकची पेस्ट टाकून घेणार आहे. तर जाडसर असं लसण अद्रक वाटून घेतलेलं आहे हे मिक्सरमध्ये मी, सॉरी खलबत्त्यामध्ये. तर अशा पद्धतीने याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे देखील आपल्याला फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं हे आपल्याला इथे परतायचं आहे आणि याचा देखील कच्चेपणा जाईपर्यंत परतल्यानंतर आपण इथे जे चॉपरला टोमॅटो बारीक केलेले होते ते इथे टाकून घेणार आहोत. तर चांगल्या पद्धतीने हे परतून झाल्यानंतर इथे बघा मी टोमॅटो टाकून घेणार आहे, जे की आपण चॉपरमध्ये चॉप करून घेतलेले होते. जर तुम्हाला माझ्या पद्धतीने असा टोमॅटो राईस बनवून बघायचा असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर टोमॅटोची प्युरी टाकल्यानंतर किंवा हे चॉप केलेले टोमॅटो टाकल्यानंतर इथे मी अर्धी वाटी जे मटारचे दाणे घेतले होते ते देखील इथे टाकून घेतलेले आहेत आणि ते देखील व्यवस्थित इथे परतवून घेणार आहे. तर चांगल्या पद्धतीने टोमॅटो देखील आपल्याला यामध्ये परतवून घ्यायचा आहे आणि हा टोमॅटो आणि कांदा अजून चांगल्या पद्धतीने परतून निघावा यासाठी इथे मी आपल्याला या राईसमध्ये जेवढा मीठ लागणार आहे तेवढं इथेच टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी ते हा राईस बनवणार आहे. अगदी छान चवीचा होतो आणि वन पॉट मिल असा हा तयार होतो. अगदी मोकळा मोकळा असा छान खायला देखील मस्त लागतो. तर इथे बघा सर्व मसाले इथे मी टाकून घेणार आहे. तिखट, हळद, गरम मसाला आणि धने पावडर इथे मी ॲड केलेली आहे. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि इतरांना शेअर देखील करा. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट होणारा आणि थंडी खूप जास्त वाढलेली आहे, त्यामुळे गारव्याचं जास्त वेळ किचनमध्ये देखील काम करायला नको वाटतं, त्यामुळे झटपट रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही असा हा राईस तयार करून खाऊ शकतात. तर इथे बघा सर्व मसाले चांगले परतून झाल्यानंतर इथे हा भिजत घातलेला तांदूळ मी या पूर्ण मसाल्यांमध्ये टाकून घेतलेला आहे. तर या मसाल्यांमध्ये आपल्याला हा तांदूळ चांगला 1-2 मिनटं परतून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्या भाताला एक चांगली चव लागते आणि सर्व मसाले देखील या तांदळांना व्यवस्थित म्हणजे मिक्स होतात आणि भाताला एक मस्त मसाल्यांचा स्वाद लागतो. तर अशा पद्धतीने व्यवस्थित हे सर्व आपण कृती करत असताना किंवा हे सगळी प्रोसेस करत असताना मी दुसऱ्या गॅसवरती पाणी तापत ठेवलेलं आहे आणि इथे मी हे तांदूळ 2.5 वाट्या घेतलेले आहेत. तर 2.5 वाट्याच्या दुप्पट एवढं पाणी मी दुसऱ्या गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे बघा मी पुदिन्याची पानं छान बारीक कट करून धुवून इथे घालून घेतलेली आहे या स्टेजला. तर याने देखील आपल्या भाताची चव एकदम अप्रतिम अशी लागते आणि इथे तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या घरच्यानुसार थोडंफार कमी करू शकतात. तर अशा पद्धतीने इथे बघा मी 5 वाट्या गरम पाणी या कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे, ज्यामध्ये की आपण हा तांदूळ चांगल्या पद्धतीने मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून घेतलेला आहे आणि गरमच पाणी इथे घालायचं आहे, त्यामुळे तुमचा भात एकदम चवदार आणि चविष्ट होणार आहे. तर अशा पद्धतीने पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत आणि नंतर आपण यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर छान याला पूर्ण पाणी आटेपर्यंत शिजेपर्यंत शिजवून घेणार आहोत. तर मी एक गोष्ट इथे टाकायची विसरली, त्यामुळे मी झाकण काढून ही टाकणार आहे. तर इथे बघा मोठा मोठा असा टोमॅटो मी कट करून घेतलेला होता, तो टाकायचा राहिला होता. तर तो टाकल्यानंतर झाकण ठेवून मी मस्त याला एक 10 ते 15 मिनटं मीडियम फ्लेमवर चांगलं या भाताला शिजवून घेणार आहे. तर इथे बघा आता आपला हा राईस 10 ते 15 मिनिटांनंतर तयार झालेला आहे. कलर तुम्ही बघू शकता की किती मस्त आलेला आहे. ज्यांना भूक नाही आहे असं म्हणणारे देखील ताट घेऊन जेवायला बसतील असा हा राईस इथे तयार झालेला आहे. अगदी असा मोकळा मोकळा झालेला आहे, प्रत्येक दाणा असा मोकळा मोकळा झालेला आहे आणि थंड झाल्यावर अजून हा राईस चांगला मोकळा होतो. तर इथे बघा मी आता सर्व करून घेणार आहे. तर त्याआधी इथे मस्त कोथिंबीर टाकून घेणार आहे गार्निशिंगसाठी. तर इथे व्यवस्थित अशी कोथिंबीर टाकल्यानंतर इथे मी पापड भाजून घेतलेले आहेत. तुम्ही यासोबत बुंदी रायता करून घेऊ शकतात किंवा बुंदीचा मसाला ताक करून घेऊ शकतात या राईससोबत खायला, किंवा लोणचं यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकतात. तर इथे बघा मी ताटामध्ये सर्व करून घेणार आहे हा राईस. तर अशा पद्धतीने व्यवस्थित हा राईस आपण इथे सर्व करायचा आहे आणि पापडासोबत खायचा आहे. तर बघताय ना किती छान वाफाळता असा हा टोमॅटो राईस तयार झालेला आहे. तर खा, प्या, मजा करा आणि नक्कीच ही रेसिपी तर ट्राय करून बघा. Thank you.